अवघ्या साठ मावळ्यांना घेऊन अंधाऱ्या रात्री किल्ला घेणं म्हणजे अशक्यच, पण ते शक्य करून दाखवलं कोंडाजी फर्जंद यांनी. केवळ शिवरायांच्या शब्दाखातर स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता हे शिलेदार कितीही कठीण मोहिमांवर जात. यातीलच एक ही मोहीम, ती म्हणजे कोंडाजी फर्जंद यांची पन्हाळा मोहीम. घोडेस्वार दौडत किल्ल्यावर आला. आलेला स्वार पाय उतार करून राजांना म्हणाला, राजे, साल्हेरच्या किल्ल्यावर फतेही झाली, पण सूर्याराव पडले. राजे आनंदी झाले तेवढेच दुःखी पण झाले. साल्हेर किल्ला मिळाल्याचा आनंद होता, तर पुन्हा एक मावळा गमावल्याचे दुःख होते. पण स्वराज्य आणायचं असेल तर असे बलिदान होतातच. म्हणून राजांनी तोफखान्याला वर्दी दिली, त्यावर साखर वाटली व आनंद केला. राजे पुढच्या मोहिमा ठरवायला बसले. समोर अनाजी दत्त, मातोजी खेळकर, कोंडाजी फर्जंद सगळेच होते. राजे बोलू लागले, अनेक दुर्ग मुलूख स्वराज्याला मिळाले, पण एक सल अजूनही मनात तशीच आहे, अगदी आजही. सर्वांनी राजांकडे प्रश्नार्थी नजरेने बघितले. अमात्य बोलले, राजे पन्हाळ्याबद्दल बोलताय ना? राजे सुद्धा हो म्हणाले, पण लगेच पुढचा प्रश्न टाकला, कोण पन्हाळा घेईल? सर्वांनी एका सोबतच आवाज दिला, कोंडाजी जाशील तू पन्हाळा घ्यायला? कोंडाजी मुजरा करून हो म्हणाले. मागील अनेक वर्ष दक्षिणेचा दरवाजा असणारा हा पन्हाळागड आदिलशहाच्या ताब्यात होता. मागे एकदा हल्ला करूनही जिंकता आलं नव्हतं व युद्धातून माघार घ्यावी लागली होती. तो पन्हाळा घ्यायला कोंडाजी निघाले. राजे तीनशे गडी द्या फक्त. राजे अचिंबत झाले. कोंडाजी फक्त तीनशे पुरतील? राजे साठच पुरेत, पण अगदी मोजकेच नको म्हणून तीनशे सांगितले. कोंडाजीने मुजरा केला व पाचाडला पागा तयार होती. अवघे तीनशे स्वार घेऊन ते राजापूरला गेले व किल्ल्याचे तपशील घ्यायला सुरुवात केली. किल्ल्याचे पहारे, किल्ल्याच्या कमजोर बाजू, कुठं कुठं तोफा आहेत, किल्लेदार कुठे असतो, पहारे कुठे कमी आहे आणि नेमकी माहिती मिळाली. गडाच्या पश्चिमेला एक कडा आहे जिथं तटबंदी विरळ आहे व पहारे सुद्धा कमी असतात. आता याचा फायदा घेणार नाही मग ते मराठे कसले? ठरलं तर मग आता गड इथूनच चढायचा. आणि दिवस होता फाल्गुन त्रयोदशी शके पंधराशे पंच्याण्णव, तीन मार्च सोळाशे त्र्याहत्तर. कोंडाजी तीनशे मावळे घेऊन पश्चिम बाजूला असणाऱ्या कड्याच्या जंगलात येऊन फक्त चार कोसावर येऊन ठेपले. अनाजी दत्त यांना सांगितले, पंत आपण इथेच थांबा, मी साठ जण घेऊन पुढे जातो आणि गड घेतो. गड घेतल्यावर इशारे झाले की मग पुढे या. पंत बाकीचे स्वार घेऊन तिथेच थांबले. कोंडाजी निघाले. त्यांनी सैन्यासोबत अनेक करणे दिली होती. तो एक नियोजनाचाच भाग होता. गडाखाली गेले, दोर लावून सपासप वर चढून गेले. अंधार इतका होता की डोळ्यात बोट घातलं तरी काही दिसू नये अशा अंधारात तलवारी घेऊन मराठे संपूर्ण गडावर पसरले. पूर्वेला किल्ल्याच्या महालाकडे हल्ला करायचा असे ठरवले.
इशारत झाली आणि अचानक जोरजोरात मराठ्यांचे रणघोष झाले. घोषणा, आरडाओरडा, सगळ्यांनी एकदाच आवाज धरला. किल्ल्यावर एकच गोंधळ उडाला. निळोजी सबनीस म्हणून किल्ल्यावर होता. त्याला वाटले की इतके कर्ण वाजत आहे म्हणजे शत्रू सैन्य खूप आहे. तो ओरडत पळू लागला. एवढ्या आवाजातही किल्ल्यावर बाराशे माणसं बाकी होती. ती मराठ्यांच्या हल्ल्याला तोंड देत होती. मराठी सुद्धा तितक्याच द्वेषाने लढत होते. आता हळूहळू किल्ल्यावर मशाली पेटल्या होत्या, म्हणून किल्लेदार सुद्धा तलवारी घेऊन मैदानात उतरला. नेमका कोंडाजी समोर आला. कोंडाजींचा एक घाव मानेवर आला आणि मुंडकं उडालं. किल्लेदार पडला. सगळ्या सैन्यात वाऱ्यासारखी बातमी गेली. मग काय, सगळे सैन्य कच खाऊन पळू लागले. बघता बघता किल्ला घेतला. पूर्वी ज्या किल्ल्यावर माघार घ्यावी लागली होती तो किल्ला अवघ्या साठ जणांनी घेतला. गडावर भगवे निशाण मध्यरात्रीच लागले. तोफांना बत्त्या दिल्या. त्याही मराठ्यांच्या कीर्तीचे गाणे गात धडाडू लागल्या. एक स्वार रायगडी राजांकडे पाठवला. तो किल्ल्यावर गेला. तो दिवस होता चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. राजांना बातमी कळाली. राजे भारावून बोलू लागले, तोफा द्या, साखर वाटा, सरनोबत आपल्या फुजरातीची तयारी करा. आपल्याला आजच पन्हाळ्याला निघायचे आहे. राजांनी पन्हाळ्याला जाऊन कोंडाजी व बाकी साथीदारांचे सत्कार व कौतुक केले.